जपमाळेचे मनी बोलती किती सुंदर आमुचे काम, स्पर्शुनी आम्हा भक्त घेती श्री स्वामी समर्थांचे नाम. तर मंडळी, स्वामी नामस्मरण नुसते तुम्ही नित्य केले तरी तुम्हाला प्रचंड फायदा होणार आहे, कारण स्वामी समर्थ नामात प्रचंड शक्ती आहे आणि ती तेव्हाच कळते जेव्हा तुम्ही स्वतः अनुभवता. स्वामी नामातच एक ताकद आहे जे आपली सर्व संकटे क्षणात दूर करते. आयुष्यात प्रचंड समस्या, खूप अडथळे येतात, परंतु त्यांना धैर्याने सामोरे जाऊन जो यशस्वी जीवन जगतो तो आपल्या आयुष्यात जीवनात यशस्वी होतो. धन हे प्रत्येकालाच हवे आहे, कारण आजच्या दुनियेमध्ये पैशाशिवाय पानही हलत नाही, परंतु धन सगळ्यांच्याच वाट्याला मिळते असे नाही. त्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते आणि मेहनतीसोबत आपले भाग्याने सुद्धा साथ द्यायला हवी, कारण जगात बरीच विषमता आहे जे की लोक रात्रंदिवस नुसती मेहनत, टेन्शन घेतात, परंतु म्हणावे तसे यश मिळत नाही आणि खूप काबाड कष्ट करून मिळालेच तर ते टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते धन घराबाहेर निघून जाते. मग संकटांची मालिकाच आपल्यासमोर उभी राहते. त्यामुळे घरातील वातावरण नकारात्मक बनते. घरामध्ये टोकाचे वादविवाद आणि अशांती येते. मग अशा वेळी काही सुचत नाही, काय करावे, कोणाला सांगावे, आपल्याला प्रश्न पडतो. तर मंडळी, अशा वेळी या सृष्टीरचेता श्री स्वामी समर्थांचा धावा करावा, त्यांचे नामस्मरण करावे, कारण स्वामींच्या नामस्मरणात, त्यांच्या मंत्रात एवढी ताकद आहे तेवढी ताकद कशातच नाही. कारण स्वामींचे प्रत्येक मंत्र हे खूपच प्रभावशाली आहेत. स्वामी या ब्रह्मांडाचे रक्षण करतात. स्वामींना तुमच्या प्रत्येक जन्म, प्रत्येक प्रार्थना माहीत आहेत. स्वामींचे नामस्मरण, स्वामींची भक्ती करणाऱ्यांना स्वामी कधीच एकटे सोडत नाहीत. मग तुमच्या जीवनात कसले का वादळ येईना, दुःख आले तरी स्वामी त्या वादळातून, त्या दुःखातून बाहेर का पडण्याचा मार्ग तुम्हाला नक्की देतील. फक्त महाराजांवर विश्वास आणि श्रद्धा ठेवा. स्वामींकडे तुमच्या प्रत्येक पुण्य आणि पाप म्हणजेच कर्माचा हिशोब आहे. तुम्ही जे काही जन्मजन्मांतरामध्ये केले आहे त्यामुळे तुमचे प्रारब्ध रचले गेले आहे आणि तुमच्या आयुष्यात येणारी संकटे सुद्धा तुमच्या प्रारब्धाचा एक भागच आहे. तुमच्या वाईट कर्माच्या भोगापासून तुम्हाला जर रक्षण करायचे असेल तर स्वामींना शरण जा आणि आज आत्ता चालू क्षणाला हा मंत्र ऐकायला सुरुवात करा, ज्यामुळे तुमच्या प्रारब्धाची तीव्रता कमी होईल आणि त्यांची तीव्रता कमी झाली की नशीब तुम्हाला साथ देण्यास तयार होईल. आणि जेव्हा आपले भाग्य आपल्याला साथ देते तेव्हा अशक्य गोष्टी देखील शक्य होण्यास सुरुवात होते आणि मग तुमचे घर सकारात्मकतेने भरले जाईल, तुमच्या मनात सकारात्मकता येते आणि मग तुमच्या घरामध्ये धन स्थिर व्हायला सुरुवात होते, यायला सुरुवात होते. तुमच्या घरात सोने, नाणे, धनसंपत्ती मुबलक प्रमाणात येते आणि तुमच्या घरात साक्षात देवी लक्ष्मी माता वास करते. तुमचे भाग्य चांगले व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हा स्वामींचा अतिशय प्रभावी मंत्र दिसता क्षणी ऐकायला चालू करा आणि मग तुमचे जीवन, आयुष्य, नशीब चमत्कारांनी भरून जाईल आणि तुमचे आयुष्यच बदलले जाईल. हा मंत्र अतिशय शक्तिशाली आहे. हा मंत्र तुमच्या घरामध्ये फक्त लावून ठेवा, कारण या मंत्रांच्या उच्चाराने एक प्रकारच्या दैवी लहरी उत्पन्न होतात आणि या दैवी लहरी घरातील नकारात्मकता नष्ट करतील. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम नमो विष्णवे नमः. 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 ओम नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.
ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः. ॐ नमो विष्णवे नमः.